Mauli enterprises next level cars आता आहे आपल्यासोबत. गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला? एका छताखाली सर्व काही सेवा. Mauli enterprises next level cars, Anjani road, Sawalar.
Gokhale विद्यालयामधील स्वरनिनाद कलाविष्कारानं विद्यार्थी व पालक मंत्रमुग्ध. तासगाव येथील सांगली शिक्षण संस्थेच्या श्री वा गोखले व डॉक्टर राजाभाऊ परचुरे शिशु मंदिर तासगाव या शाळांच्या वतीनं स्वरनिनाद हा बालगीते, भक्तिगीते, भावगीतांचा कार्यक्रम शाळेच्या प्रांगणात आयोजित केलेला होता. शाळेमधील विद्यार्थ्यांना संगीत व गायनाची आवड निर्माण व्हावी, विविध वाद्यांची ओळख व्हावी या उद्देशानं प्रकाश संगीत विद्यालयाच्या सहकार्यानं हा कार्यक्रम संपन्न झाला. गोरी गोरी पान, ससा तो ससा, झुकझुक आगीनगाडी, सांग सांग भोलाना ही बालगीतं, छत्रपती शिवरायांचे पोवाडे, महाराष्ट्र गीत, जयस्तुते अशा विविध बालगीते, भावगीते व भक्तिगीतांनी कार्यक्रमाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवला. प्रकाश संगीत विद्यालयाचे कलाकार प्रकाश पवार, गायत्री प्र पवार, गौरी फौजदार, संतोष फौजदार, नम्रता खरे या कलाकारांनी आपल्या सुमधुर आवाजानं सर्वांनाच मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमामध्ये गोखले शाळेचे विद्यार्थी ओजस क्षीरसागर, दिव्यांगी पाटील, आयुष माळी, ईश्वरी शेटे या बालकलाकारांनी आपल्या अनोख्या गाण्याच्या शैलीतून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. विविध बालगीतांवर परचुरे शिशु मंदिरच्या विद्यार्थ्यांनी धमाल नृत्य करून कार्यक्रमाचा आनंद घेतला. स्वरनिनाद कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. स्वागत व प्रास्ताविक शाळा अधीक्षक यांनी केलं. कार्यक्रमाचे उद्घाटन सांगली शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष रवींद्र देवधर यांच्या शुभ हस्ते झालं. या प्रसंगी शाळेत आर्थिक स्वरूपात भरीव देणगी दिलेल्या देणगीदारांचं अभिनंदन केलं. या कार्यक्रमाचं नियोजन व संयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शुभांगी धर्माधिकारी, सर्व शिक्षक व सेवकांनी केलं. स्वरनिनाद या आगळ्या वेगळ्या संगीत रजनीच्या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी शाळेतील सर्व विद्यार्थी, पालक व तासगावमधील रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीवा गोखले शाळेच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक सर्व स्तरातून होत आहे. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
एक तरफ प्यार है, चाहत है, वफादारी है, एक तरफ देश में, देश में। जाती प्रांत भाषा वेश सारे संपुदे एकनिष्ठा शिवशंभूराजा दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.